नमस्कार, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असणार. तर ही डाळ जी तुम्ही बघता ही मम्मीनी गावावरून आणली होती. तर जी डाळ आपण मशीनमध्ये काढतात ना गावाची डाळ, तर ती ही तुकडा डाळ आहे. म्हणजे जी अख्खी अख्खी वेगळी करतात आणि ही तुकडा डाळ वेगळी निघते, पण टेस्ट मात्र सेम असतो. तर मम्मी गावावरून दोन किलो डाळ ही घेऊन गेले आले होते. सो मी आज त्याचंच वरण बनवते. तर इथे मी पाणी टाकले आधी कुकरमध्ये, मीठ टाकले, त्यानंतर हळद आणि एक कडची मी तेल टाकते, कारण कारण तेल टाकल्यामुळे पाणी डाळीचं बाहेर येत नाही. त्याच्यामुळे इथे मी डाळ धुवून टाकलेली आहे. पाणी थोडं गरम होऊ दिलं आणि त्यानंतर मग मी झाकण लावलं. तीन शिट्ट्यांमध्ये आपली डाळ शिजून होईल. त्यानंतर मी आज बनवायला घेते इथे फ्लावरची भाजी. तर आधी फ्लावर गरम पाण्यात टाकून घेतली, त्या तोपर्यंत मी साहित्य रेडी करून घेतलं. तर आज होतं सोमवार आणि उपवास असतो माझा सोमवारच्या दिवशी, तर व्हेजच जेवण बनतं सोमवारी. तर डाळ भात फिक्स असतो आणि काहीतरी एक भाजी. तर इथे मी तेल टाकून घेतले, त्यामध्ये मी लसूण टाकलं, लसूण फ्राय झाला, मिरची टाकली, त्यानंतर थोडं मीठ टाकलं त्यात, त्यानंतर टोमॅटो टाकून घेतला, हळद टाकली आणि फ्लावर बटाटा टाकून घेतला आणि ते वाफेवर ठेवून दिलं शिजायला. इथे डाळ पण शिजून झाली होती आणि डाळ गावाची डाळ जी आहे तिचा सुगंध खूप छान येतो जेव्हा ती शिजते तेव्हा. तर गरम पाणी टाकून मी आधी डाळीत टाकून घेतले, गरम पाणी टाकले आणि टेस्ट छान येतो डाळीला. तूप टाकले, आम्ही तुपाचीच फोडणी देतो फिक्क वरणाला. तर त्यामध्ये मोहरी टाकून घेतली, ती तडतडली छान, त्यात कढीपत्ता टाकला, लस लसूण ठेचून टाकलेला आहे मी, ते छान परतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये मी डाळ टाकून घेतली. गरम पाणी मी आधीच टाकून घेतलं, त्याचं कारण असं की डाळीचा टेस्ट जात नाही. आता सात वाजले होते आणि मी इथे देवपूजा करते आहे संध्याकाळची. देवपूजा होईपर्यंत इथे माझी डाळ पण झाली आहे बनून आणि इथे भाजी पण रेडी आहे. आता मॅगी मसाला टाकून तिला फिरवून घेते. फ्लावर जोपर्यंत अशी खाली लागत नाही ना तोपर्यंत छान लागत नाही, म्हणजे थोडीशी खाली अशी लागली पाहिजे, म्हणजे थोडी करपली पाहिजे तेव्हा छान लागते. सव्वा सात झाले आणि अजून पण उजेड आहे आणि मस्त हवा सुटली. डाळ झाल्यानंतर मी कुकरमध्ये लगेच भात पण लावलेला आणि आज मी इथे आमरस पण करते. म्हटलं सोमवार पण आहे, मम्मीने दुपारी आंबे घेतले होते तर मग म्हणून मी आमरस पण करायला घेतला. पण मी एकच आंब्याचं करते कारण जास्त जास्त बनवलं की तो संपत नाही म्हणून. तर इथे मी आमरस पण बनवून घेतला आहे. ते कट क आधी त्याचं साल काढून घेतलं, मग बारीक बारीक कट करून घेतला, मिक्सरला ग्राइंड करून घेतलं साखर टाकून. तर असा सिम्पल बनवला आहे मी.
पीठ म्हणून मी आधीच ठेवलं होतं, तर मग आता मी चपात्या पण करून घेतल्या. तर दोन साध्या चपात्या केल्या, कारण माझ्या मिस्टरांना तेलाचे पदार्थ किंवा तेलाची चपाती वगैरे असं जास्त आवडत नाही म्हणून. तर इथे मी ना दोन चपात्या साध्या केल्या आणि बाकी मग मी पराठे केले आमरससोबत खाण्यासाठी. तर मी त्रिकोण पराठे केले, ते कसे केले तुम्ही बघितलेच. आधी मोठी पोळी लाटून घेतली, मग त्यावर तेल लावलं, त्यात थोडं पीठ टाकून घेतलं आणि मग त्याची घडी केली आणि मग घडीच्या शेपने ते लाटले, म्हणजे ते त्रिकोण शेपमध्ये आले आणि लालसर मस्त भाजले ते, तेव्हा ते छान लागलं. नंतर आम्ही जेवण वगैरे केलं, भांडे वगैरे घासून आम्ही निघालो ॲनिव्हर्सरीला.
जेवण वगैरे झालं आणि आम्ही चाललोय आता मामा मामीच्या लग्नाचा वाढदिवस आहे तिथे. चला, इथे नवरी बाई बसली बघा. गाऊ तुम्ही आणलाय हा?
आज मामा मामीच्या लग्नाचा वाढदिवस आहे गाईस.
डिअर मामा मामी.
तर गाईस, माझा मोठा भाऊ इथे बसलेला होता, त्याला मी चारत होती, निघून गेला तो.